सुनबाई, आज तू सकाळ सकाळ किचनमध्ये काय करतेस?
अहो बाबा, किचनमध्ये काय करतात तेच करते ना.
अगं तसं नाही, आज रविवार आहे ना.
बाबा, रविवार असो या सोमवार, माझ्यासाठी तर सर्व दिवस सारखेच ना.
पोरी, खरं सांग, सर्व दिवस सारखे आहेत का कोणाची भीती आहे मनात?
काय हो, तिला सकाळ सकाळ डोक्यावर बसवताय?
अगं, ती या घराची मोलकरीण आहे का? अरे मान्य आहे, घरातील सर्व कामं करणं तिचं कर्तव्य आहे, पण ती स्वतःला 5 मिनिटं सुद्धा वेळ देऊ शकत नाही का?
अहो, आपल्या काळात मला नाही का दिवसभर राबून घ्यायचे?
अगं भारती, तेव्हाचा काल वेगळा होता. तेव्हा घरातील मोठे लोक फार चुकायचे. मग आपण पण तेच करायचं का? पोरी, राहू दे ते सर्व, आधी तू नाश्ता करून घे.
अहो बाबा, असू द्या, नंतर करेल मी.
तुला ठेव बोललो ना, जा पहिला नाश्ता करून घे आणि मग थोडा आराम कर.
ती आराम करेल मग काम कोण करेल?
ज्याला आराम करायचा आहे ना तो काम पण करेल.
पल्लवी, बाबा बरोबर बोलत आहेत. जा तू नाश्ता करून आराम कर. आज मी आमच्यासाठी चहा बनवतो.
चल, आज कांदा मी कापतो, सगळ्यांना बटाट्याची भाजी खाऊ घालू.
चला.
जा ग, नाश्ता करून घे.
ठीक आहे बाबा.
पोरी, रविवार हा सगळ्यांचा सुट्टीचा दिवस असतो. जर आम्ही रविवारी सगळेजण आराम करतो, मग तू का एवढी कामाची धावपळ करतेस?
अहो बाबा, माझ्या नशिबात कुठे आला रविवार?
नशिबाची गोष्ट असेल तर आम्ही लिहू तुझ्या नशिबात.
आणि तसंही नशीब लिहावं नाही लागत, ते बनवावं लागतं. बाबा, आजपासून आहे ना आपल्या घरात एक नियम चालू करूया. रविवारी सगळ्यांनी मिळून आराम करायचा आणि सगळ्यांनी मिळून काम करायचं. ठीक आहे आई? जेव्हा आराम सगळ्यांना मिळतो तेव्हा कष्ट मात्र फक्त सुनेच्या हातात का येतात? ज्या घरात कर्तव्यासोबत आपुलकीही जपली जाते, खरी नाती तिथेच उमलताना दिसतात.